डोंगरमाळावरील बोरीचं झाड. अशी डोंगरमाळावरील बोरीची झाडं पाहिली की बोरी खावीशी वाटतात. ही अशी कच्ची हिरवी बोरं असतात, थोडीशी पिवळी ही पिकायला येत असलेली आणि ही अशी जी आहेत ऑरेंज कलरची जी आपल्याला दिसत आहेत, ही बोरं आपण अशी तोडून खाऊ शकतो. म्हणजे ही बोरं खाण्यासारखी असतात. ही बोरं आपण खाऊ शकतो आणि खायला पण गोड असतात. गोड अशी बोरं आपल्याला अशी हे दिसत आहे ऑरेंज कलरचं, हे बोरं आपण असं तोडून खाऊ शकतो. इथं कुठलंही केमिकल नाही. छोटी छोटी बोरीची झाडं आहेत, अगदी 5-7 फुटापर्यंतची बोरीची झाडं डोंगरमाळावर असलेली आणि ही बोरी आपल्याला खाता येत आहेत. अतिशय सुंदर चव असलेली ही बोरं आपल्याला खायला मिळत आहेत. पिवळसर बोरं आंबट आहेत, पण ही अशी लालसर ऑरेंज कलरची झालेली जी बोरं आहेत ती अत्यंत खायला चांगली वाटत आहेत. गोड असलेली ही बोरं आहेत. या बोराची खाण्याची मजा काही औरच आहे. तुम्ही पण या डोंगरमाळावर, सातारच्या डोंगरमाळांवर फिरायला या, बोरं खायला या. ही छोटी छोटी बोरं खायला खूप मजा येते. हे टणटणीचं झाड आहे. धन्यवाद.